भारत माता की जय, भारत माता की जय.
थांबा थांबा थांबा.
पंकज भाऊ आगे बढ़ो,
भाऊ मागे.
पंकज भाऊ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय. गुलदस्ता द्या. सरपंच द्या. या काकू, जा, जा. ये रे बा. ये अजून. आपल्या वर्धा विधानसभा मतदारसंघातील सेलू तालुक्यातील प्रकल्पात जेव्हापासून आपलं गाव गेलं तेव्हापासून आपल्या गावाचं पुनर्वसन व्हावं, त्याचं कारण असं होतं की आपण ज्या शेतमजूर असो सर्वांनी त्याचा सामना केला आणि मी पाहिलं गेल्या 10 वर्षात 2014 पासून सर्वात आपल्याला जर आहे त्याच्यामुळे कोणी लक्ष देत नाही, परंतु एक माणुसकी या नात्याने म्हणा, एक आपल्या मतदार क्षेत्रातले नागरिक या नात्याने म्हणा, अत्यंत जिव्हाळ्याने आपल्या गावावर पंकज भाऊचं लक्ष होतं. आम्हाला हे माहीत आहे तुमच्या गावात किती मोठं राजकारण आहे, किती तुकडे आहे, किती आम्हाला मतदान भेटते, हे सर्व माहीत असताना, याची सर्व जाण असताना आम्ही ह्या गोष्टीला महत्त्व दिलं नाही. परंतु तुमच्या जीवनाशी जो खेळ होत होता, निरंतर मृत्यूचं सावट आपल्या दाराशी आपल्या गावात राहत होतं, नित्य प्राण्यांचा त्रास होता, घरातून जर आपला शेतकरी मुलगा बाहेर गेला तर घरी परत येईल का नाही याची भीती होती. तितक्या याच्यातून आपण सावरून आपला प्रपंच चालवला आणि अशा परिस्थितीत आपण भाऊंवर आपला विश्वास होता आणि भाऊंना हे खूप मोठं आपलं काम करून दिलं. उपसरपंच सुरेश भाऊ बोलतील अशी मी त्यांना विनंती.
थांबा थांबा थांबा.
पंकज भाऊ आगे बढ़ो, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय. जय श्रीराम,
भाऊच्या बाजूला.
हा, गुलदस्ता द्या एकदा. सरपंच द्या. या का घ्या अर्जुनदा. अर्जुन दादा.
आज मी Maharashtra चे मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार व्यक्त करतो आणि गावकऱ्यांचं अभिनंदन करतो की Maharashtra राज्य वन्यजीव मंडळाची 24व्या बैठकीमध्ये त्यांनी आमच्या वर्धा जिल्ह्यातल्या गरमसूर, मरकसूर आणि एनीदोडका व इतर 2 गावं जे मागच्या अनेक वर्षापासून पुनर्वसनाची प्रतीक्षा करत होते, कारण वन्य प्राण्यांचा त्यांना प्रचंड त्रास त्या ठिकाणी जंगलाच्या भागात व्हायचा, इतक्या वर्षापासून प्रलंबित असलेलं पुनर्वसनाची ही मागणी त्यांनी ही राज्य वन्य मंडळाच्या बैठकीमध्ये मान्य केली आणि आज आमच्या वर्धा जिल्ह्यातल्या ह्या 5 गावांतील लोकांचा प्रश्न, पुनर्वसनाचा प्रश्न सुटलेला आहे. नाही, निश्चितपणे, कारण अनेक वर्षापासून या गावकऱ्यांची मागणी होती आणि आज मला देखील समाधान आहे की राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि वनमंत्री सन्माननीय गणेश नाईक साहेब यांनी पुढाकार घेतला, यांनी ह्याला मंजुरी दिली आणि आज अंतिम मान्यता ह्या पुनर्वसन प्रक्रियेला मिळालेली आहे. आता मागच्या आठवड्यात बैठक त्या ठिकाणी मंडळाची संपन्न झाली, त्याची प्रोसिडिंग येतील आणि लवकरात लवकर ह्या लोकांना चांगल्या पद्धतीचं पुनर्वसन त्यांच्या मागणीनुसार करण्याचा प्रयत्न आमचा त्या ठिकाणी राहणार आहे.
आज आमच्या गावामध्ये 10 वर्षापासून जनावरांची खूपच होती, जाण्यायेण्या मुलांची खूप अपघात होती, जाण्यायेण्याचं साधन न होतं. गरमसूर म्हटलं की सेंट्रल जेलच होतं आमचं ते. असे म्हणजे जेव्हाचे पंकज भाऊ आले तेव्हाचे त्यांनी लय काही कामं केले आमच्या इथे. आणि आम्हाला शाश्वती होती का पंकज भाऊ आले तर आमचं काम पुनर्वसन हे जे काही आमच्या समस्या आहेत त्या पूर्ण करतील अशी आमची अपेक्षा होती.
हा पुनर्वसनाचा प्रश्न जो होता प्रलंबित, तो फार 10 वर्षापासून होता आणि पालकमंत्री आणि खासदार आणि मुख्यमंत्री साहेब आणि वनमंत्री साहेब यांनी तो मार्गी लावला. त्याबद्दल त्यांचे मी या समितीच्या वतीने आणि गावकऱ्याच्या वतीने मी आभार व्यक्त करतो.